थांबा, अडकू नका.
राधानगरी विधानसभा मतदारसंघाची अतिशय मोठ्या ताकदीनं प्रचाराची रणधुमाळी सुरू होती आणि या दरम्यान आज मतदानाची प्रक्रिया स- पार पडली. यावेळी कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील कसबा वाळवे या ठिकाणी महायुतीचे उमेदवार माननीय प्रकाश आबिटकर साहेब यांच्याशी आपण वार्तालाप करणार आहोत. साहेब नमस्कार, Dudhsakhar News मध्ये आपले सहर्ष स्वागत. एकूण आज गेल्या पंधरा वीस दिवसापासून निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी सुरू होती. त्यानंतर ही मतदान प्रक्रिया पूर्ण झाली निव त्यानंतर आपली प्रतिक्रिया काय व्यक्त कराल?
मतदान प्रक्रिया जवळजवळ एक आता अर्धा तास राहिला आहे आणि मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, विशेषतः महिलांचा त्याच्यामध्ये असणारा प्रचंड अशा पद्धतीचा प्रतिसाद बघितल्यानंतर महायुतीचं सरकार, त्यांनी आणलेल्या अनेक योजना, या मतदारसंघात झालेलं काम, सर्वसामान्य माणसांचा, जनतेचा उत्स्फूर्त अशा पद्धतीचा प्रतिसाद निश्चितपणाने ह्या निवडणुकीमध्ये उच्चांकी मताधिक्यानं आम्हाला विजयी करेल याचा विश्वास आणि आत्मविश्वास वाढतो.
एकूण आपल्या राधानगरी, आजरा आणि बुध विधानसभा मतदारसंघामध्ये कशा प्रकारे व्हिजन आपलं आपण अ, मतदारांना सांगितलं आणि विजयाबद्दल खात्री याबद्दल काय सांगा?
खरं तर अख्ख्या निवडणुकीमध्ये मी विकासाचं व्हिजन आणि मी केलेलं काम या मुद्द्यांवरतीच बोलत होतो. विरोधक मात्र व्यक्तिद्वेषानं पछाडल्यासारखे किंवा व्यक्तिगत बदनामी करणं म्हणजेच प्रचार करणं, प्रचारापेक्षा अपप्रचार हेच त्यांचं मुख्य माध्यम होतं. पण त्यांच्या अपप्रचारापेक्षा सुद्धा विकासाचं व्हिजन आणि प्रकाश आबिटकर ते पूर्ण करू शकेल अशा पद्धतीची मतदारांची खात्री याच विषयावरती आपण निश्चितपणाने निवडणूक जिंकू शकतोय.
धन्यवाद सर. एकूण या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण गेल्या पंधरा वीस दिवसापासून अ, केलेल्या विकास कामांच्या जोरावर निवडणुकीच्या सामोरं गेलो, पण विरोधकांनी चुकीच्या प्रकारे अपप्रचार करून बदनामी करण्याचा प्रयत्न केला आणि या अ, महायुतीच्या माध्यमातून केलेल्या योजना असतील, लोकांपर्यंत केलेले विकास काम असतील, या जोरावर आपला विजय निश्चित आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. धन्यवाद.